काय झालंय का?
काय होतंय तेव्हा?
हा.
पाटकाने दुखतंय आणि दुसरं काय?
एक दिवस काम केलं की तोंड नुसती ह्याच्यावर केले ती.
इतकं लागलं हाताला बघ.
होय, लागला असेल.
बोट सुजलं सगळं.
हम्म हम्म सुजलंय. बरं, आपण खायला करू, खायला काहीतरी.
गप्प.
पुरी भाजी करू की पुरी भाजी, म्हणजे मग चांगलं होतं हा सगळं सकाळपर्यंत. तर आपल्याला करायची आज पुरी भाजी. पुरी भाजी करण्यासाठी मी हे पीठ मळून घेतलंय. इकडे मसाला टाकलाय भाजायला. आमच्यात गेली लाईट. तर ग्रेव्ही करून घेतलेले, म्हणलं भाजून घ्यावा, तर वर गेली लाईट, व्हिडिओ काढायचा तर.
मटकी आणि
इथं आहे मटकी आणि वाटाणा.
तर आपल्याला ग्रेव्ही असं मस्त अशी भाजून घ्यायची हा.
आता कसा ठळठळीत आवाज आला माहिती का? पुरी भाजीचं नाव घेतलं काय तर तरी आली का, ठळठळीत आवाज आला का आता?
काढा लागतोय.
काढावं लागतंय.
तसं काढल्याशिवाय
आणि कसं करत असेल काम?
हा, तुम्हाला सवय आहे, आम्हाला सवय आहे काय रानात जायची हा?
जायची.
आम्ही काय दररोज जातो आहे रानात असं म्हणायचं आहे काय तुला?
तर
आता बंट्या तर म्हणतोय की खत घेतलाय आणखीन.
आता बापाला त्याला टाकायला लावायचा, खत घेतला तो आता.
तीच की म्हणून म्हणलं मी जा मग चालली मग. मग टाकायला येत नाही, टाकत बसा किती टाकायचा तेवढा.
तिकडे दाखव.
आली आली आली.
आले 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 आले.
आली लाईट आली.
त्याच्यात टाकूया हळद.
थांबा, मसाला टाकून घेतला.
मसाला थोडस लाल तिखट टाकूया.
लय जास्त टाकू नको ए.
आणि नॉर्मल आपलं काळ्या तिखट टाकायचं, आपल्याला राहिलं तिखट भाजी करायची नाही आता.
तर आपल्याला त्या टाकून घ्यायची मटकी. त्यात पाणी बिंडी टाकते का तर नुसतं तिथं शिजवते?
पाणी टाकायचंय की. चला, मटकीचं का भाजी तर करून घेतली, आता पुरे लाटायला घेऊया आपण. लाट पटापटा, उरक लवकर, मोठी करू नको लय, खाली बेल ना ठेवू नको, ताटात ठेवू. बास कर. एवढ्या पुऱ्या लाटले ते आताशी, त्यात पण निमे अर्धे मॅच लाटले ते. चला, इकडे तेल गरम झाले का बघून घेऊया आपण. मटकीची भाजी तर लागली शिजायला, मस्त अशी भाजी झाली हा.
तेल गरम झाले, पुऱ्या तळून घेते आता. झाले बघा पुऱ्या लाटून, दमली पुरकी. टोपल्यावर पुऱ्या लाटल्या, वर दोन राहिले ते अजून भाजायचे इकडं.
आता सगळं तयार करून झालंय आणि हात लय दुखायला लागले ते मात्र आता मुलकाचं.
म्हणून तर पुरी भाजी केली खायला.
हात दुखतोय तर म्हणून पुरी भाजी करते का?
हा, तुमचा कटाळा घालवायचा तर.
मस्त असं झालंय कालवण मटकीचं. असं ताट वाढून द्यायचं.
लिंबू बारकाच आहे.
आणि लिंबू मोठी बारकी येते असं सांग. तर सगळं तयार करून होय होय, आहे की.
फरसाण आहे ना?
असं ताट वाढून दिलंय बघा फास्टमध्ये इतकं. मला वाटलं त्यात टाकते का काय आता.
माझ्या बाजूला ठेवती, टाकून घेते की ती.
तीच की.
बघ बघ, बघू नको तशी.
एकच नंबर झाले, एकच नंबर.
एकच नंबर. चला, तुमच्याला तर आवडली. चला, आम्ही पण जेवून घेतो, तुम्ही पण जेवून घ्या. चला, आमची पुरी भाजी कशी वाटली नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा.
नक्की कमेंट करून सांगा आणि घरी ट्राय करून बघा.
घरी ट्राय करायला सगळ्याला ती, पण आज नवीन काहीतरी केले या. नवीन नाही, जुनंच आहे.
तेच की मग.
तर चला, बाय.
अरे बायको, काय दिलं ही?
खावा रातच्या पुऱ्या मटकीची.
काय आता सकाळच केलं नाही काय?
सकाळचं रात्री तुम्हाला कळलं नाही का यायचं कामावरनं?
आता कामा उशीर झाला म्हणून मग माझ्या नावाच्या पुऱ्या बी करून ठेवल्या त्या काय?
तुमच्या नावाच्या पुऱ्या, तुमच्या नावाची भाजी केलेली तशीच होती. खावा आता ती.